ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वर्क ऑर्डर होऊन मुदत संपली तरी चांद कॉलनी येथील रोड नाही, अन्यथा ठेकेदाराची गाढवावरुन धिंड काढण्याचा सादिक पठाण यांचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाच मधील चांद कॉलनीमधील अंतर्गत रस्ते हॉटमिक्स करण्याची वर्क ऑर्डर चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झालेली आहे, पण आजपर्यंत कामाची सुरुवात देखील झालेली नाही. मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी सदर ठेकेदारावर इतकी मेहरबानी का दाखवत असतील असा संशय प्रभागातील नागरिकातून व्यक्त होत आहे.
वर्क ऑर्डर होऊन सहा महिने उलटले तरी ठेकेदार व बांधकाम विभागाचे अधिकारी झोपेत आहेत का? एखाद्या घरपट्टीधारकाने घरपट्टी भरण्यास मुदतपेक्षा एक दहा दिवस जास्त घेतल्यास घरपट्टीधारकांकडून दंड वसूल केला जातो, पण जाणीवपूर्वक रस्ते कामाला विलंब करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई का होत नाही, असा प्रश्न प्रभागातील नागरिकांनी केला आहे. जर पुढील आठ दिवसात रस्ते कामाला सुरुवात नाही झाल्यास आम्ही मिरजकर ग्रुपचे सादिक पठाण आणि स्थानिक संतप्त नागरिकांनी ठेकेदाराची गाढवावरून धिंड काढण्याचा इशारा दिला आहे.
सध्या आम्ही प्रभाग क्रमांक पाचमधील चांद कॉलनी परिसरात उभे आहोत. यामागील कारण असे आहे की सदर रस्त्याचे हॉटमिक्स करण्याचे काम पद्मावती कन्स्ट्रक्शन जयसिंगपूर मक्तेदार सांगली यांच्याकडे आहे. या कामाची वर्क ऑर्डर चार आठ दोन हजार तेवीस म्हणजे मागील सहा महिन्यामागे झालेले आहे आणि काम पूर्ण कला करण्याचा कालावधी शंभर दिवसाचा असून देखील ठेकेदाराने आजपर्यंत कामालाच देखील सुरुवात केलेली नाही. ठेकेदारवर एवढी मेहरबानी का महानगरपालिका प्रशासन प्रशासनाकडून केली जात असेल ही शंका आम्हाला सतावत आहे. प्रभागातील एखादी घरपट्टीधारकाने घरपट्टी भरण्यास विलंब केला तर घरपट्टीधारकाकडून दंड वसूल केला जातो, परंतु ठेकेदारवर एवढी मेहरबानी करून लोकांना त्रास देण्याचा एक विडा महानगरपालिकाच्या बांधकाम विभागावर माजी नगरसेवकांनी उचललेला आहे की का असं सतावत आहे. पुढील आठ दिवसात ठेकेदारवर कारवाई करून रस्ते कामाला सुरुवात नाही झाल्यास तर आम्ही सदर ठेकेदाराची गाढवावरून धिंड काढून महानगरपालिका ते चांद कॉलनी परत आणणार आहोत. याची कृपया ठेकेदाराने व महानगरपालिका प्रशासनाने नोंद घ्यावी.
नमस्कार, मी वॉर्ड नंबर पाचमधलं नागरिक आहे. गेल्या पाच वर्षापासून मी इथला रहिवासी आहे आणि गेल्या पाच वर्षापासून मी इथनं बघतोय ना रस्ता बरोबर आहे ना गटर ड्रेनेज आणि पूर्ण मिरज शहराची पाईपलाईन आपल्या चांद कॉलनी वॉर्ड नंबर पाचमधनं गेलेली आहे, तरी इथं इथल्या नगरसेवक दुर्लक्ष देत आहेत. एक नगरसेवक सोडून चार नगरसेवक आहेत, दुर्लक्ष देत आहेत, निष्काळजीपणा दाखवत आहे आणि याचा तुम्हाला परिणाम येणाऱ्या निवडणुकीत भोगावं लागेल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.